नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज विशेष म्हणजे अंकगणिती श्रेणीचा शेवट होतोय. अंकगणिती श्रेणीचे अगदी 3.1 पासून अगदी संकीर्णापर्यंत आज लास्टची दोन गणितं बाळांनो कव्हर करूया. अंकगणिती श्रेणी आपली कंप्लीट होतीये. अंकगणिती श्रेणीचे A to Z mark जेवढे परीक्षेने आपल्याला सांगितलेले आहेत, जेवढे आपल्याला त्या धड्याला मार्क महाराष्ट्र बोर्डनी ठरवलेले आहेत, तेवढे सगळेच्या सगळे मार्क पडण्याची आज आपली सगळी तयारी झालेली आहे. मग पहा तुम्ही किती अभ्यास केलेला आहात, नाहीतर सर्व व्हिडिओ पहिल्यापासून पाहून घ्या. परीक्षा झाल्यानंतर तेच सरावाचं काम तुम्ही करायचं आहे, कारण मी एक महिनाच राहिलेली प्रकरणं संपवून तुमचा सराव चाचण्या चालू करणार आहे, हे विसरू नका. चला तर मग राहिलेली दोन गणितं, अतिशय आनंद होत आहे, राहिलेली दोन गणितं कंप्लीट करायची आहेत आपल्याला. चला मग राहिलेली दोन गणितं म्हणजे काय, सेम टू सेम 12व्या गणितासारखंच 13वं गणित आहे, त्यासाठी काही वेगळी बुद्धी वापरायची गरज नाही आहे. बघा काय दिलेलं आहे, दहावी अंकगणिती श्रेणी sankirn prashn Sangrah. आणि हे सगळं तुम्हाला विनामूल्य मिळत आहे बाळांनो, त्यामुळे एक सबस्क्राईब हक्काचं तुम्ही दिलंच पाहिजे, होय की नाही. चला तर मग अंकगणिती श्रेणीच्या 13वं गणित आहे हे संकीर्णमधलं. अंकगणिती श्रेणीच्या यमव्या पदांची यमपट, काय सांगितलंय बघा, यमव्या पदांची यमपट ही यनव्या पदांच्या, ही यनव्या पदांच्या, यनव्या पदांच्या यनपटी बरोबर आहे, यनपटी बरोबर आहे, यनपटी बरोबर आहे किंवा असेल, सॉरी असेल तर, असेल तर यम पट ही एनव्या पदांच्या पटी बरोबर असेल तर काय सांगितले, त्यांचे यम अधिक एन वे पद शून्य असते हे दाखवा. शिकलोय की नाही? 12 गणित सेम टू सेम याप्रमाणे. मग हे सोडवणं अवघड आहे का? अजिबात नाही. होय की नाही बाळांनो? चला तर मग काय करूया, गणित सोडवूया. उत्तराला सुरुवात. काय सांगितलंय बघा, अंकगणित श्रेणीच्या यमव्या पदांची यमपट म्हणजेच इथं बेरीज वगैरे काय दिलेली आहे का? नाही. मग टी एनचं सूत्र वापरायचं, बेरीज असेल तरच SM येतं. बघा टी एम यमव्या पदांची यमपट म्हणजे इथं यम येणार. ही कुणाबरोबर आहे? एनव्या पदांच्या एन पटी बरोबर आहे. हे कळण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, जरा वेगळ्या शाईनं लिहावं लागेल म्हणजे लक्षात येईल, होय की नाही बाळांनो? इथं काय करणार, एन, इथं यम, कारण ही यमपट आहे, ही एनपट आहे. काय काढून घ्यायचं आता, टी एनचं सूत्र वापरायचं. टी एन सूत्र माहिती आहे ना तुम्हाला, काय आहे आपण लिहितो, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी, होय की नाही? सेम टू सेम काय काढून घ्यायचं, टी एम, म्हणजे टी एम बरोबर काय येणार, ए अधिक यम वजा एक आणि कंसाच्या बाहेर डी, बरोबर काय, हे टी एम आलं. आता काय काढून घ्यायचं, टी एन, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. काय सांगितले, याची यमपट याची एनपट, म्हणजे याची यमपट ही दोन्ही बरोबर आहेत, मग याला यम न गुणूया, यम कंसात ए अधिक यम वजा एक कंसाच्या बाहेर डी, बरोबर का? नंतर ह्याला काय कशाने गुणायचे, एन पट बरोबर एन कंसामध्ये ए अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. का गुणलं, का गुणलं हे यम आणि, कारण इथलं यम इथं आलं यमपट आणि इथलं एन इथं आलं, कळतंय ना? यमपट आणि एनपट हे आतमध्ये गुणून घेऊया. यम ए अधिक गुणण्या अगोदर ही आधी गुणून घेऊया, नंतर गुणूया. ए अधिक ह्यानं याला गुणलं काय येणार? एम डी वजा डी कंस पूर्ण, हे एन कंसात ए अधिक याला यानं गुणलं काय आलं? एन डी वजा डी. आता काय करूया? यम न गुणूया, एम ए अधिक यम न गुणिले यम म्हणजे यम वर्ग डी वजा एम डी. इथं एन ए अधिक एन एनला गुणलं काय येणार? एन वर्ग डी वजा काय येणार? एन डी. बरोबर की नाही? इथंपर्यंत कळालं ना तुम्हाला बाळांनो? आता बघा, ही सगळी पदं एकत्र आणूया. त्यांनी काय सांगितलंय इथं आपल्याला? यम बघा, ही इकडं आणूया, म्हणजे एम ए, एम एला जोडून कोण येणार? मायनस एन ए. हे घेतलंय आपण, हे अधिक यम वर्ग डी, पुन्हा काय करायचं? वजा येणार, इकडे येणार वजा एम डी, इकडे येणार अधिक होऊन येणार अधिक एन डी बरोबर 0. ह्याला आधार द्यायचा. यम is M आणि एन हे काय नाहीत बरोबर, किंवा यम बरोबर N is not equal to, sorry, M बरोबर एन हे नाही. यम आणि एन हे दोन्ही काय नाहीत, बरोबर नाही, असं देता येईल आधार. नाही दिला तर चालतोय, कारण हा आधार तुम्हाला आणि डोक्याला त्रास करून जाणार आहे. दोन दोनचे ग्रुप काढूया बघा, कारण हे 3 मार्कासाठी किंवा 4 मार्कासाठी प्रश्न विचारला जाईल. अतिशय सोपा आहे बाळांनो. बघा याच्यामध्ये एक कॉमन काढलं, काय राहिलं? यम वजा एन, यम वजा एन राहिला का? याच्यामध्ये काय काढलं? यम वर्ग, हे डी कॉमन काढलं, काय राहिलं? यम वर्ग वजा एन वर्ग. याच्यामध्ये कॉमन काय काढलं? डी मायनस डी, कारण चिन्हासहित काढायचं. इथं काय राहिलं? यम, हे बाहेर चिन्ह वजा म्हणून आतलं वजा होणार, यम वजा एन बरोबर 0. आता इकडच्या बाजूला घेऊया आपण. एकच मिनिट, एकच मिनिट हं बाळांनो. काय झालंय थोडंसं ह्याचं चार्जिंग कमी आले आणि ऐकायला थोडं तुम्हाला कमी यायला लागलंय. एकच मिनिट. चला काय करायचं आता, इकडच्या बाजूला जाऊया.
म्हणजे कळेल तुम्हाला. हे ते पुसून घेऊया, अगोदर लिहिलेलं आहे. काय येणार आता? याचं पुन्हा भाग पाडूया. यम वजा एन, यम अधिक एन, तोपर्यंत या आहे असंच लिहायचं. ए कंसात यम वजा एन प्लस डी यम वजा एन आणि यम अधिक एन. भाग पाडतो की नाही याचे, ए वर्ग वजा बी वर्गचे, वजा डी कंसात यम वजा एन बरोबर 0. आता या सगळ्यांच्या मध्ये काय कॉमन निघतोय बघा, इथे यम वजा एन आहे, यम वजा एन आहे, यम वजा एन आहे. मग सगळ्या तिन्ही या पदावलीमध्ये यम वजा एन कॉमन काढूया. यम वजा एन कॉमन काढला. आता आतमध्ये काय राहिलं, इथं ए, इथं काय राहिलं डी, आतमध्ये यम अधिक एन, इथं काय राहिला मायनस डी, बरोबर ना, सॉरी मायनस डी आणि हा कंस कंप्लीट, बरोबर का? बरोबर कोण राहणार? 0. कळतं ना? हे यम वजा एन काढलं, इथलं ए राहिलं, इथलं डी राहिलं, हे आतमध्ये मल्टिप्लाय होणार, गुणाकार होणार आणि इथलं वजा डी राहिलं, बाकी सगळं बाहेर गेलं. आता बघा हे यम वजा एन इथं भागाकारामध्ये नेऊया, मग इथं काय राहतं बघा, ए अधिक डी कंसात यम अधिक एन वजा डी बरोबर 0 छेद यम वजा एन. कोणत्याही संख्येनं झिरोला भागलं तर उत्तर 0 येतं. मग इथं 0 आलं, म्हणजे इथं राहिलं ए अधिक डी कंसात यम अधिक एन मायनस डी बरोबर 0. आता याच्यावरती प्रोसेस करूया. ए अधिक आतमध्ये गुंडलं पाहिजे डी एम, डी न याला गुंडल्यानंतर डी एन वजा डी बरोबर 0. आता हे अधिक येणार आहे असंच, इथं डी ह्याच्यातला डी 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 काय करूया, कॉमन काढूया. म्हणजे काय होईल बघा, इथं यम राहील, इथं अधिक एन राहील, इथं काय नाही म्हणजे वजा 1 राहील, डी बाहेर काढला, हे आलेलं आ ना आहे असंच ठेवूया. आता आपल्याला दाखवायचंय काय बाळांनो, तर यम अधिक एन वे पद 0 आहे हे दाखवायचंय. तर आता तिकडं वळूया, काय करूया बघा, जरा पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. इथं काय करायचं आता, टी एम अधिक एन, बरोबर का? बरोबर. ए आहे असंच, एन म्हणजेच काय, यम अधिक एन, यम अधिक एन वजा एक कंसाच्या बाहेर डी. मला सांगा याची किंमत किती आहे? 0, म्हणून इथं किंमत किती येणार? म्हणून टी कंसात यम अधिक एन बरोबर 0. आहे ना सोपं? जाता जाता 3 ते 4 मार्क्स मिळून देणार गणित आहे, इतकं सोपं आहे बाळांनो. चला तर मग आज लास्टचं गणित, आनंद होतोय ना? शेवटचं गणित, अंकगणिती श्रेणी बाळांनो, 3 प्रकरणं अगदी व्यवस्थित कंप्लीट झालेली आहेत. 3 प्रकरणाचा अभ्यास अगदी गणित बाय गणित असा तुमचा पूर्ण होणं गरजेचं आहे बरं का बाळांनो. मी जेवढं दिलेलं आहे तेवढी तुमच्याकडून ही अपेक्षा आहे मला. आता बघा शेवटचं 14वं गणित, 1000 रुपयांची रक्कम, 1000 रुपयांची रक्कम 10% सरळ व्याजाने, 10% सरळ व्याजाने, सरळ व्याजाने, सरळ व्याज दराने, सरळ व्याज दराने गुंतवली, गुंतवली तर प्रत्येक वर्षाच्या शेवटी, प्रत्येक वर्षाच्या शेवटी मिळणाऱ्या व्याजाची रक्कम, मिळणारी व्याजाची रक्कम अंकगणितीय श्रेणी होईल, अंकगणिती श्रेणी होईल, अंकगणिती श्रेणी होईल का ते तपासा, होईल का ते तपासा, तपासा. ती अंकगणिती श्रेणी होत असेल, ती अंकगणिती श्रेणी होत असेल होत असेल तर 20 वर्षानंतर मिळणाऱ्या, तर 20 होत असेल तर 20 वर्षानंतर मिळणाऱ्या, 20 वर्षानंतर मिळणाऱ्या व्याजाची रक्कम काढा. व्याजाची रक्कम काढा. त्यासाठी खालील कृती करा. ही कृती त्यांनी दिलेली आहे बाळांनो, त्यासाठी खालील कृती करा. म्हणजे आपल्याला गणित फारसं सोडवायचं नाही, त्यांनी दिलेलंच आहे. याचा अर्थ ते 3 मार्कासाठी आपल्याला विचारलं जाईल हे गणित. बघा, सरळ व्याज बरोबर इथं त्यांनी दिलेलं आहे कृती, सरळ व्याज बरोबर पी म्हणजे मुद्दल, आर म्हणजे दर, गुणिले एन म्हणजे लागणारी वर्ष, छेद काय आहे 100, PNR, PNR, PRN दोन्हीचा अर्थ एकच बाळांनो. 1 वर्षानंतर मिळणारे व्याज काढू, इथं दिलेलं आहे त्यांनी, हे काय आपल्या मनाने घेतलेलं नाही. 1 वर्षानंतर मिळणारे व्याज, मिळणारे व्याज, 1 वर्षानंतर मिळणारे व्याज काय दिलेलं आहे बघा, 1000 गुणिले 10, बरोबर का नाही, 10 दर आहे आणि 1 वर्ष, मुदत 1 वर्ष आहे, छेद 100. मग आता याच्यात भाग लावायचा आणि आपल्याला इथली किंमत काढायसाठी त्यांनी हे किती 10 10 100. मग ही गाळलेली जागा दिलेली आहे, कारण गाळलेल्या जागा त्या दिलेल्या आहेत, पुन्हा तुम्हाला हे करून देईन तेवढीच ही जागा आपल्याला विचारलेली आहे, बरोबर किती येते हे विचारलेलं आहे परीक्षेमध्ये किंवा पुस्तकामध्ये. 2 वर्षानंतर, 2 वर्षानंतर मिळणारे व्याज, फक्त काय बदलणार आहे आता तिथं वर्ष बदलणार आहे, 1000 तसेच राहणार, गुणिले 10 गुणिले 2 छेद 100 तसाच भाग जाणार आहे, 10 10 100, 100 गुणिले 2 काय येणार आहे तिथं, 100 गुणिले 2. इथं पण आपल्याला त्यांनी काय केलेलं आहे, रिकामी जागा दिलेली आहे, आपण लिहायचं आहे, की आपण शोधून काढायचं आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे, 3 वर्षानंतर मिळणारे व्याज, 3 वर्षानंतर, 3 वर्षानंतर मिळणारे व्याज बरोबर 1000 गुणिले 10 गुणिले किती येणार? 3 छेद 100. आता इथं पण तसंच होणार, 10 10 100, बरोबर का? इथं 10 न 10 ला गुणलं, 10 10 100 गुणिले 3 किती येणार आहे? 300. आता त्यांनी काय केले माहिती का, ही जी आहे रक्कम ती आपल्याला लिहायला सांगितले, असे ब्लॉक दिलेत आणि ही लिहायला सांगितलेली आहे. ही 300 त्यांनी दिलेली आहे. बघा आता अशा प्रकारे खाली सांगितलेलं आहे, अशा प्रकारे हे 300 रक्कम काय केलेली आहे, दिलेली आहे. अशा प्रकारे, अशा प्रकारे, अशा प्रकारे 4 5 6 वर्षानंतर मिळणारे व्याज कसं असेल सांगा. पहिल्या महिन्यात 100, दुसऱ्या महिन्यात 200, तिसऱ्या महिन्यात 300, चौथ्या महिन्यात 400, पाचव्या महिन्यात 500, सहाव्या महिन्यात 600, याप्रमाणे येईल. काय अवघड आहे का? नाही. मग त्यांनी पहिलंच व्याज दिले 400 असं दिलेलं आहे. त्याच्या पुढचे आपल्याला त्यांनी काय विचारलेली आहेत, मग पुढची व्याज आपण लिहायची आहेत, गाळलेल्या जागा विचारल्या आहेत. किती येईल? 500, त्यानंतर 600 असं येईल. हे लिहायचं असेल असं दिले पुढं, असेल असेल. जे हिरव्या शाईनी लिहिलेलं आहे ना किंवा हिरव्या शाईने चौकट केलेली आहे त्या गाळलेल्या जागा आहेत कुठं, तर आपल्याला पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत त्या. आता याच्या पुढं सांगितलं या संख्येवरून, आता ह्या दिलेल्या संख्येवरून पहिलं 100 आहे, दुसरं 200, या संख्येवरून डी बरोबर, या संख्येवरून, या संख्येवरून काय विचारलेलं आहे? डी बरोबर, डी बरोबर आपल्याला विचारलं असणार आहे. आता डी बरोबर किती असणार आहे? पहिल्या महिन्याचं व्याज किती असणार आहे? 100, बरोबर का? त्यानंतर विचारले त्यांनी आणि ए बरोबर, डी बरोबर 100च आहे, कारण त्यातला डिफरन्स पहिल्या महिन्यात 100, दुसऱ्या महिन्यात 200, तिसऱ्या महिन्यात 300, डिफरन्स 100चा राहतो. मग डी बरोबर 100 आणि इथं ए बरोबर पण विचारलेलं आहे किती आहे, तर ए बरोबर पण किती असणार आहे आपलं? 100च असणार आहे, कारण पहिलं 100 आहे. तर आता बघा तर त्यांनी दिलेलं आहे 20 वर्षानंतर मिळणारे व्याज, सरळ व्याज. 20 वर्षानंतर, 20 वर्षानंतर मिळणारे सरळ व्याज, 20 वर्षानंतर मिळणारे सरळ व्याज बरोबर TN बरोबर A अधिक N वजा 1 कंसाच्या बाहेर D. जे काळ्या पेननी मी लिहिते ना ते पुस्तकात सगळं दिलेलंच आहे बाळांनो. मग इथं TN किती दिलेलं आहे? TN 20 बरोबर. आपल्याला काय सांगितले त्यांनी, आता काय करायला सांगितले, इथं भरायचे. ए किती आहे 100, त्यानंतर अधिक त्यांनीच दिलेलं आहे पुढचं काय दिलेलं आहे अधिक काय येणार आहे 20 वजा 1. पुन्हा काय सांगितलेलं आहे, डीचं आपल्याला भरायला सांगितलेलं आहे. डी बरोबर किती काढलेलं आहे आपण 100. त्यानंतर काय सांगितलंय बघा, म्हणून टी 20 बरोबर, इथं टी 20 बरोबर काय, इथून पुढं आपण काय करायचंय, इथून पुढं आपल्याला सोडवावं लागणार आहे. टी 20 बरोबर काय येणार बघा, सोडवूया. हे 100 अधिक 20 मधून 1 गेलं 19 गुणिले 100, म्हणून 100 अधिक 1900. सोपं आहे ना, 1900 आणि 1 2000, म्हणजेच टी 20 बरोबर किती आले 2000. हे गणित तुम्हाला 3 मार्क देऊन जाणार आहे ना बाळांनो. सोपं काय अवघड आहे का याच्यामध्ये, समजलं ना? पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाठीमागं पुढे घेऊन तुम्ही बघू शकता. Thank you बाळांनो. आज अंकगणिती श्रेणीचा शेवट झालेला आहे. यानंतर संभाव्यता चालू करूया. अतिशय सोपं प्रकरण आहे आणि संभाव्यता सुद्धा अंकगणिती श्रेणीसारखं अगदी पैकीचे पैकी मार्क्स देऊन जाणारं प्रकरण आहे. इतका वेळ दिल्याबद्दल thank you. आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब तर एक जरूरच हवाय. Thank you बाळांनो.